काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं कथडा प्रीमियम लीग अंतर्गत बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शहराध्यक्ष शेख हनीफ बशीर आणि मोईन हनीफ शेख यांनी दिवंगत आमदार जयप्रकाश छाजेड यांच्या स्मृतिदिनानिमित्त या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तीन दिवसांपासून सुरू असलेल्या या स्पर्धा पाच दिवसांच्या होत्या. यात सात संघ सहभागी झाले होते. रोमहर्षक आणि चुरशीच्या वातावरणात क्रिकेट स्पर्धा पार पडल्या. अंतिम सामन्यात सय्यद वॉरियर्सनं ग्रीन फ्लॅगचा पराभव करून kpl चषक पटकावला. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, माजी मंत्री शोभा बच्छाव, प्रदेश सचिव राहुल दिवे, माजी नगरसेविका हेमलता पाटील, राजेंद्र बागुल, सिराज जीन, आशा तडवी, हाजी बबलू पठाण, बाळासाहेब पाठक यांच्या उपस्थितीत झाला. पाहुण्यांच्या हस्ते विजेत्या उपविजेत्या संघांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. आयोजक तथा अल्पसंख्याक काँग्रेसचे अध्यक्ष हनीफ बशीर शेख यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला.
आज तीन दिन से kpl team का आयोजन किया गया था मोइन शेख हनीफ के तरफ से, और वो तीन दिन के अंदर आज तीन तारीख को फाइनल रखा गया था, जिसका प्राइस इक्यालीस हजार रुपये हमारे शहर अध्यक्ष आकाश जी छाजेड़ उनके हाथ से रखा गया था, पह- पहला इनाम। और दूसरा इनाम हमारे जूने नासिक की बुलंद तोप बाड़ू भाऊ पाठक मेरे भाई, उनके तरफ से दूसरा इनाम अ, रखा गया था इक्कीस हजार रुपये का। और तीसरा इनाम हमारे राहुल भाऊ दिवे और आसिफ आसिफ सैयद उनके तरफ से तीसरा इनाम रखा गया था, ट्रॉफी। और ये तीनों इन, इनाम रखने के बाद आज हमारे जो जिसके याद में मनाए गए हमारे नेता जयप्रकाश छाजेड़, इनकी याद में मनाया गया था ये टूर्नामेंट। और हमारे मोहल्ला कतड़े के जानिब से ये टूर्नामेंट का आयोजन किया गया था। सभी कतड़ा मोहल्ले के सभी नौजवानों के तरफ से रखा गया था, जिसका आ, आज जोरों शोरों से ये टूर्नामेंट का आगाज हुआ और एक अच्छे तरीके से सब नौजवान बच्चे यहाँ खेलने को आए थे, उनका मनोरंजन किया।
स्पर्धेत उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आदींना बक्षिसे देण्यात आली. आकाश छाजेड आणि बाळासाहेब पाठक यांनी विजेत्या खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
आज इथे बॉक्स पार्क या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून ज्या शहरामध्ये चर्चा आहे कथडा प्रीमियर लीगची सीझन वन, आमचे नेते स्वर्गीय आमदार जयप्रकाश छाजेड यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांनी या क्रिकेटचं आयोजन केलं. त्या क्रिकेटचे स्पर्धेचे आयोजक आमचे मित्र आणि शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष हनीफभाई बशीर, आमचे युवा नेता आणि भावी नगरसेवक मोईन हनीफ बशीर, या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मोठे भाऊ बाळाभाऊ पाठक, माझे मोठे बंधू प्रितीशदादा छाजेड, उपस्थित सर्व काँग्रेसचे पदाधिकारी जावेदभाई, फारुखभाई, डॉक्टर साहेब, आमचे मार्गदर्शक लिपणे पाटील साहेब, उपस्थित सर्व फारुख कुरेशीजी, अल्तमस शेख, सर्व काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अतिशय रोमांचक सामने तीन दिवसापासून या टर्फवर खेळले जात होते आणि शहरातील युवा वर्गाला एक प्रोत्साहन देण्याचं काम हनीफ भाई आणि मोईन हनीफ बशीर यांच्या माध्यमातून झालं. मला मनापासून आनंद वाटतो.
जुन्या नाशकाचे काँग्रेस पक्षाचे बुलंद तोप माझे मित्र मान्य हनीफभाई बशीर गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात काम करताना जेव्हा आठ वाजता प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याचे, राजकीय कार्यकर्त्याचे फोन जुन्या नाशकातले बंद होतात, त्यावेळेला एकमेव नाव प्रत्येकाच्या अडीअडचणीला जुन्या नाशकातील लोकांच्या डोळ्यासमोर येतो, तो हिंदू असो किंवा मुस्लिम असो, हनीफभाई बशीर. रात्री एक वाजताही जर त्यांच्याकडे गेलो किंवा फोन केला तर प्रत्येक ठिकाणी त्यांना जमेल त्या पद्धतीने त्या माणसाचं सहकार्य केल्याशिवाय ते राहत नाही. आणि नक्कीच हे संस्कार मान्य स्वर्गीय आमदारजी जयप्रकाशजी छाजेड यांच्याकडनं त्यांना मिळालेले आणि अशा पद्धतीने काम करत असताना एक अजात शत्रू व्यक्तिमत्व होतं छाजेड दादांचं. नाशिकमधला कुठल्याही पक्षातला माणूस असो किंवा कोणी असो, त्याची अडी अडचण घेऊन दादांकडे जायचा, तर त्यावेळेला कुठलाही पक्ष किंवा जात धर्म न विचारता त्यांनी काम केलं असेल. आणि आजकालच्या मतलबी राजकारणामध्ये जिवंत असताना लोक आपल्या नेत्यांना विसरतात, पण हनीफभाईंनी अतिशय आपलं श्रद्धास्थान आणि कार्य, ज्यांचे संस्कार आपल्यावर झाले, ज्यांच्या संस्काराने आपण काम करतो, त्याचं श्रद्धेय व्यक्तिमत्व आमदार स्वर्गीय जयप्रकाश छाजेड हे दाखवून त्यांच्याबद्दल जी कृतज्ञता व्यक्त केली ती खूप सराहनीय आहे.
याप्रसंगी युनुस शेठ, वसंत ठाकूर, मुश्ताक शेख, जावेद इब्राहिम, एम डी सय्यद, जावेद पठाण, कुसुम चव्हाण, गणी शेख, शहाबाज मिर्झा, अल्तमश शेख, फारुख हुसेन, तन्वीर खान, नागरगोजे सर, हमीद बॉस, फजल भाई, शाहिद शेख उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.